नमस्कार मंडळी, तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये मनपूर्वक सहर्ष स्वागत आहे. प्रवासात बाळाचं अन्न कसं नेता येईल? बापरे, गरम करायचं काही नसेल तरीसुद्धा बाळ पूर्ण पोटभर खाईल. आई म्हणून मलाही हा प्रश्न होता, पण आता मी काही उपाय स्वतः वापरले आहेत आणि त्यांचंच मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सोल्युशन सांगत आहेत की आपण ज्यावेळेस बाळांना प्रवासामध्ये नेत असतो, जोपर्यंत बाळं आपली स्वतःच्या हाताने व्यवस्थितरित्या खात नाही किंवा त्यांना स्वतःच्या हाताने काही चावून खायची सवय झालेली नसते, प्युरी फॉर्ममध्ये सहा महिन्यानंतरनं ते साधारणतः आठ महिन्यापर्यंतच्या बाळाचा जो काही पिरियड असतो हा फार काळजीपूर्वक असतो. त्याला आपण दुधासोबत जे वरचं अन्न सुरू केलेलं असतो आणि अशा वेळेस जर आपल्याला प्रवास करायचा असतो तर खरंच जर आपल्याला काही गोष्टी माहिती नसतील तर आपल्यामध्ये खूप जास्त तणावाचं वातावरण असू शकतं. परंतु मी काही गोष्टी ह्या फॉलो केलेल्या आहेत आणि त्याचा मला माझ्या प्रवासामध्ये खूप जास्त उपयोग झालेला आहे. आपल्या प्रवासामध्ये आपल्याला काही मुक्काम करावे लागणार असतील आणि अशा ठिकाणी हॉटेल्स किंवा ज्या ठिकाणी आपण जाणार असू, असू त्या ठिकाणी, तर अशा ठिकाणी जाण्यासाठी आपण जे काही घरी सेरेलॅक बनवलेले आहेत होममेड, त्याच्यात छोटे छोटे डब्बे बनवायचे, जे की आपण पटकन आपल्या ज्यावेळेस आपण जिथे थांबणार आहोत त्या ठिकाणी आपण ते बनवू शकतो. आता बनवण्यासाठी जर आपल्याला त्या ठिकाणी किचन अवेलेबल असेल, आपल्याला जर त्या ठिकाणी किचनची अवेलेबिलिटी नसेल तर आपण अशा वेळेस त्या ठिकाणी आपल्याकडे जे काही इलेक्ट्रिक केटल हा प्रकार असतो त्यामध्ये आपण पाणी गरम करून पटकन असं बाळाला हे घरून नेलेलं जे काही सेरेलॅकची इन्स्टंट प्रीमिक्स असतं हे टाकून पटकन बनवून आपण बाळांना भरवून देऊ शकतो. एका दिवसामध्ये आपण रिटर्न करणार आहोत, आपला डेस्टिनेशनवरती पोहोचून आपल्याला पुन्हा घरी यायचं आहे, तर अशा वेळेस खूप पटकन आणि ज्या काही गोष्टी आहेत त्या झटपट होणाऱ्या पाहिजेत, अशा काही गोष्टी आहेत ज्या मी या ठिकाणी प्रवासामध्ये वापरलेल्या आहेत, त्याच तुम्हाला मी या ठिकाणी सांगत आहे. तर पहा, पहिली गोष्ट आहे, ज्यावेळेस आपलं बाळ सहा महिन्याचं होतं त्यावेळेस आपण त्यांना वेगवेगळ्या फळांच्या प्युरी द्यायला सुरुवात करतो. तर मी माझ्या बाळांसाठी जे काही केळ आहे ते केळ मॅश करून त्यांना भरवायची ज्या प्रवासाच्या दरम्यान. त्यानंतरनं दुसरा एक आहे तो म्हणजे उकडलेला बटाटा, उकडलेलं रताळं आणि उकडलेलं सफरचंद अशा ह्या तीन ज्या गोष्टी होत्या त्या मी माझ्यासोबत कॅरी करायचे. ज्यावेळेस त्यांना लागेल त्यावेळेस त्या पटकन मॅश करून डब्यामध्येच त्यांना द्यायचे. आता ह्या सगळ्या गोष्टी ज्यावेळी ते व्यवस्थित बारीक करतो त्यावेळेस आपल्याला काही गोष्टी सोबत घेऊन जाणं खूप गरजेचं असतं. त्यामध्ये एक आहे ती म्हणजे एक छोटीशी चाळणी किंवा गाळण आपण म्हणू शकतो चमचा बाळांसाठी, आणि थर्मास. थर्मासमध्ये आपण घरून उकळवून नेलेलं पाणी, असे दोन प्रकारचे थर्मास, एकामध्ये कोमटसर पाणी घेऊन जायचं जेणेकरून बाळांना जेव्हा आपल्याला खाऊन झाल्यानंतर ना पाणी पाजावं लागेल त्यावेळेस आपण त्याच्यामध्ये पाणी त्यांना ते पाजू शकतो. आणि दुसरा थर्मासमध्ये आपण थोडंसं उकळलेलं, थोडंसं गरम, जेणेकरून ज्यावेळेस आप अशा प्रकारचे मॅश केलेले जे काही व्हायचे आहेत त्यासाठी ज्यावेळेस गरम पाण्याची गरज पडेल तर आपण ह्या दुसऱ्या थर्मासमधलं पाणी आपण त्यासाठी वापरू शकतो. तिसरी आहे ती म्हणजे आपण गोष्टी घरून जाऊन येऊ शकतो. जसं की मी माझ्या प्रवासाच्या दरम्यान जी काही आपली डाळ असते ती एका डब्यामध्ये स्टीलच्या ती शिजवून घेऊन गेले होते. मग मला ज्या वेळेस त्यांना भरवायचं होतं त्यावेळेस मी त्या थर्मासमधलं गरम पाणी त्यात टाकलं, थोडीशी ड्रायफ्रूट्स पावडर, जे की मी तुम्हाला सांगतेच पुढच्या पॉईंटमध्येच की एका डब्यामध्ये आपल्याला ड्रायफ्रूट्स पावडरसुद्धा सोबत घेऊन जायची, जेणेकरून आपण ती त्यावेळेस लागेल तेव्हा आपण त्यामध्ये ॲड करू शकतो. मग मी त्या वरणाच्या त्या शिजवलेल्या डाळीमध्ये ते थर्मासमधलं पाणी टाकून व्यवस्थित मिक्स करून द्यायची, जेणेकरून बाळांना हे अगदी येत होतं. त्यानंतर ना आहे ते म्हणजे मखाना आणि ओटचं सेरेलॅक. हे फार पटकन हो होणार, म्हणजे एक दोन तीन मिनिटामध्येच सेरेलॅक होतं गरम पाण्यामध्ये. ओट्सला फार जास्त वेळ लागत नाही. आणि आपल्याला ज्यावेळेस ते इलेक्ट्रिक केटल तुम्हाला मी जी सांगितलेली आहे गरम पाण्याची केटली, तर त्यामध्ये सुद्धा हे आपण देऊ शकतो. अदरवाईज आपल्याला जर ते पाण्यामध्ये मिक्स करून द्यायचं असेल तर आपण तशाही पद्धतीने देऊ शकतो. आता मी जे एक जी गोष्ट सांगत आहे ती थोडंसं आठ ते पुढील बाळांसाठी आहे. ती म्हणजे प्रवासाच्या दरम्यान आपण आपल्या बाळांसाठी काही फिंगर फूड्स घेऊन जाऊ शकतो. आता मी ज्यावेळेस पूर्वी प्रवास केलेला आहे, जे तुम्हाला मी सांगितलं वन डेची माझ्या दोन तीन ट्रिप झाल्या एक वर्षाच्या असायच्या आतमध्ये बाळा माझी दोन्ही पण, त्यावेळेस मी तीनदा प्रवास केलेला होता. त्यावेळेस मी ह्या वापरलेल्या होता. एक माझा साधारण एक वर्षभरापर्यंत ज्या वेळेस त्या होत्या श्रीषा आणि प्रिशा, त्यावेळेसचं हे माझं सगळं प्रवासाच्या दरम्यानचं रुटीन होतं. वर्षानंतर ना आता कधी प्र प्रवासाला जातो त्यावेळेस एक साधारण मी त्यांना ज्या काही गोष्टी देत आहे त्या गोष्टी मी तुम्हाला या ठिकाणी सांगत आहे. तर त्यामध्ये काही काही ज्या गोष्टी आहेत, ड्रायफ्रूटची पावडर आहे, त्याच्यानंतर पाणी आहे वगैरे, त्या सगळ्या गोष्टी तर कॉमनच आहेत, बाळ लहान असो या मोठे असो. प्रवासामध्ये आपल्याला त्याच गोष्टी घेऊन जायच्या ज्या गोष्टी आपण घरी पण अगदी त्यांना रोजच्या प्रकारे देत असतो. त्यातून असं नको वाटायला त्यांना की आपण प्रवास करतोय म्हणजे काहीतरी वेगळं, आणि ह्या प्रवासाच्या जशी मोठ्यांना दगदग होते त्याच प्रकारे त्यांनाही तशा प्रकारची दगदग होऊन मग खाण्यापिण्याचे पुन्हा व्यवस्थितरित्या शेड्यूल जर झालं नाही तर मग अजून डिस्टर्ब होऊ शकतो. आणि मुलं ज्यावेळेस खरं तर डिस्टर्ब होतात किंवा त्यांना प्रवासामध्ये कम्फर्टेबल वाटत नाही त्यावेळेस खरं तर मग आपली जास्त धांदळ उडते. त्यामुळे ह्या गोष्टी आपण जर फॉलो केल्या तर आपला प्रवास अगदी सुखदायक होईल. त्यावेळेस आपली बाळं ही मोठी होतात थोडीशी, त्यांना काही गोष्टी पकडता येऊ लागतात हातामध्ये, जसं की मुरमुरे असतील, लाडू असतील, राजगिऱ्याचे लाडू असतील. त्यानंतर ना तेच नाही तर वाफळवलेला जो काही गाजर असेल, त्यानंतर न बटाटा असेल. म्हणजे मला हे सांगायचे, बाळ जे काही फिंगर फूड म्हणून आपण बाळांना घरी देत असू ते आपण प्रवासामध्ये न्यायचे. तर मी मी जेव्हा बाळांना माझ्यासोबत प्रवासाला घेऊन गेले होते त्यावेळेस मी त्या दोघींना माझ्यासोबत न गाजर, त्यानंतर न बटाटा आणि मुरमुरे अशा प्रकारचे फिंगर फूड घेऊन गेले होते सोबत. त्यामुळे त्या अगदी त्यांच्या आवडीने हे करायच्या, खात होत्या. बरं, ह्या सगळ्या गोष्टींमध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे आपल्या बाळांना अशा प्रवासामध्ये जर एखादी गोष्ट एक्सेप्ट केली नाही किंवा आपण जे काही एवढं मेहनतीने किंवा एवढ्या सगळ्या आशेने जी गोष्ट घेऊन गेलो आहे ती जर त्याने त्या प्रवासाच्या दरम्यान जर खाल्ली नाही किंवा त्याला ती आवडली नसावी असा विचार करून त्याला फोर्स करायचा नाही. अगदी त्याने खाली तर ठीक, नाही खाली तर ते एक्सेप्ट करायचं आणि दुसरा काही ऑप्शन असेल आपल्याकडे तर तो ट्राय करायचा. आणि त्याचबरोबर मात्र दूध बाळाला अंगावरचं द्यायला विसरायचं नाही, याची काळजी सगळ्या माझ्या नवीन आयांनी घ्यायची आहे. ज्या आपण एखाद्या ठिकाणी प्रवासाच्या दरम्यान असो त्यावेळेस आपण बाळांना मऊसूद इडली असेल किंवा असे काही पदार्थ जे तुमचं बाळ खूप छानरित्या खात असेल अशा काही गोष्टी प्रवासाच्या दरम्यान घेऊन जायच्या आहेत. चला तर मग त्यातल्याच मी तुम्हाला माझ्या या प्रवासामध्ये वापरत असणाऱ्या दोन रेसिपी या ठिकाणी सांगणार आहे. यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये मी दोन रेसिपी शेअर केलेल्या आहे. रताळ्याची प्युरी जी की मी बाळांना घेऊन जायची. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी पोह्यांचं जे काही सेरेलेक आहे, जे अगदी मी माझ्या प्रवासामध्ये हा एक जो मेन पदार्थ होता तो वापरत होते, त्यामध्ये मी तुम्हाला दाखवत आहे की अशा प्रकारे मी पोहे घेतलेले आहेत, ते व्यवस्थित भाजून घेतलेले आहेत. त्यानंतरनं मी ते छान व्यवस्थितरित्या मिक्सरला बारीक फिरवून घेतलेले आहेत आणि ते झाल्यानंतर ते सर्व एका काचेच्या बंद बरणीमध्ये भरून ठेवलेले आहेत. आता याच्यामध्ये मी काजू बदामाची जी काही ड्रायफ्रूटची पावडर आहे ती या ठिकाणी मी मिक्स केलेली नाही आहे. मला जशी गरज पडेल तसं मी करणार आहे, कारण काही वेळेस मी दोन पदार्थ मिक्स करून ज्यावेळेस एखादं वेगळं सेरेलॅक बनवत असते त्यावेळेस मला ह्या फक्त पोह्यांच्या पावडरची गरज लागत असते, म्हणून मी फक्त ती नुसती पावडर बनवून ठेवलेली आहे. मग ज्यावेळेस मी दुसरं एखादं जो की मी माझ्या बाळांना प्रवासामध्ये अगदी सोप्या पद्धतीने बनल असं प्रकारचं सेरेलॅक आहे आणि अगदी पचायला हलकं देखील असतं. ते आठ महिन्यांच्या बाळांपर्यंत साधारण आपण प्युरी फॉर्ममधल्याच गोष्टी प्रवासामध्ये देत असतो किंवा आपण घरी असताना सुद्धा देतो. त्याप्रमाणे आपण सगळ्या गोष्टी द्यायच्या आणि विशेष म्हणजे आपण ज्या गोष्टी रेग्युलरली त्यांच्या खाण्यामध्ये देत असतो त्याच गोष्टी देण्याचा प्रयत्न करतात. नव्याने काहीच प्रवासामध्ये बाळांना खायला द्यायचं नाही. त्यानंतर आठ ते त्यावरील जी काही बाळं आहेत त्यांना साधारण काही ना काहीतरी चावना ती चावायची क्रेविंग होत असते. अशा वेळेस आपण बाळांना फिंगर फ्रूट जे आहे ते फिंगर फ्रूट्स आपण इंट्रोड्यूस करून दिलेले पाहिजेत आणि त्यामधल्याच काही गोष्टी आपण जसे मुरमुरे, मखान मखाणे असतील, त्याच्यानंतर ना आपण उकडलेले बटाटे असतील, त्याचे काप असतील किंवा गाजर असतील, म्हणजे त्या सगळ्या टाईपचे जे काही गोष्टी आहेत त्या आपण देऊ शकतो. त्यानंतर ना लक्षात ठेवायची गोष्ट म्हणजे बाळांसाठी आपण ज्या गोष्टी घेऊन जातोय त्या फार बनवल्यानंतर तीन ते चार तासामध्ये संपवल्या गेल्या पाहिजे. त्याच्यावरती अजिबात आपण बाळांना त्या गोष्टी द्याय देण्याची आवश्यकताच वाटत नाही आहे मला. आणि जे काही फळ वगैरे आहे तर साधारण एकदा केळी वगैरे आपण जी काही मॅश करून द्यायला सुरुवात केली तर ती पुन्हा तर काही देण्याची आवश्यकताच नाही आहे. एक गोष्ट म्हणजे एका वेळी एकच फळ द्यायचं आणि एखाद्या प्रवासामध्ये एखाद्या गोष्ट खाल्ल्यानंतर ऑब्झर्वेशन हे ठेवायचं की कोणत्या गोष्टीने बाळांना ॲलर्जी वगैरे तर झालं नाही, कारण साधारण आपण जरी घरातल्या सगळ्या गोष्टी देत असलो तरी वातावरणाने बाळांना त्याचा परिणाम होऊ शकतो, हे मात्र लक्षात ठेवण्यासाठी गोष्ट आहे. त्यामुळे जे काही पदार्थ आपण घेऊन जाणार आहोत ते अगदी छोट्या छोट्या स्टीलच्या डब्यांमध्ये, थर्मल बॅगमध्ये भरून जर घेऊन गेलो तर अतिच उत्तम आहे. घरी बनवून घेतलेल्या ड्रायफ्रूटच्या पावडर वगैरे त्या सगळ्या स्वतःच घरी बनवून नेलेल्या आहे. प्रवासामध्ये लागणारं पाणी हे घरून ह्या लहान लहान गोष्टी जर आपण अगदी मी फॉलो केलेल्या आहेत आणि त्याच प्रकारे तुम्ही जरी केले ना एक नक्कीच होण्याचा प्रयत्न करेल. म्हणून तुम्ही ह्या टिप्स नक्की फॉलो करा. आणि विशेष म्हणजे बाळांसाठी टिश्यू किंवा कचऱ्यात पिशवी आपण त्यासाठी नेऊ शकतो, जेणेकरून आपल्याला पटपट ल लगेच हाताशी लागेल त्या गोष्टी आपण घेऊ शकतो, फेकणाऱ्या गोष्टी आपण ठेवून देऊ शकतो. आणि अशाच प्रकारे आपण या सगळ्या गोष्टींचा वापर करून या ठिकाणी आपण आपला प्रवास अगदी आनंदाचा आपल्या बाळासोबत जाणार. म्हणून आईची ही छोटीशी तयारी बाळासाठी किती मोठा आराम देते. अशाच उपयुक्त आईच्या टिप्ससाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा शेअर करायला मात्र विसरू नका. हा प्रवास असो की घर, बाळांचं पोषण थांबता कामा नये. चला तर मग भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.